महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Sharad Pawar कुटुंबीयांनी सिरम इन्स्टिट्यूटकडून कोविड काळात चारशे पस्तीस कोटी रुपयांची वसुली केल्याचा गंभीर आरोप भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. पाहुयात.
तर माहितीसाठी अर्ज केला होता, काय माहिती मिळाली?
आज कंपनी मंत्रालयात मी इन्स्पेक्शन केलं, चर्चा केली, डॉक्युमेंट आणि हे सिद्ध झालं, शरद पवार परिवार, प्रताप पवार त्यांचे बंधू यांनी एक फ्रंट कंपनी उभी केली आणि कोविशिल्ड हे वॅक्सिन हिंदुस्थानात महाराष्ट्रात द्यावं, काय त्यांची कंडिशन होती माहित नाही. चारशे पस्तीस कोटी रुपयेची वसुली, कोविड की कमाई एक पैसेचं काम न करता प्रताप पवार यांच्या न्यू स्टार इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेडला मिळाले आहे. याचा पाठपुरावा करण्यासाठी मी उद्या दिल्लीत उच्च अधिकाऱ्यांची भेट घेणार आहे. सगळे त्यांचे दोन हजार बावीस पर्यंतचे बॅलन्स शीट पाहिले आहेत. मार्च दोन हजार एकवीस मध्ये चारशे पस्तीस कोटी रुपये सिरम इन्स्टिट्यूटनी प्रताप पवारांच्या कंपनीला सहा टक्के रिडीमेबल प्रेफरन्स शेअर, म्हणजे कंपनीला द्यायची इच्छा झाली तर इंटरेस्ट द्यायचं. दोन हजार एकवीस आणि बावीस मध्ये एक दमडीचं इंटरेस्ट की डिव्हिडंड देण्यात आलं नाही आहे. या चारशे पस्तीस कोटीमध्ये तीनशे कोटी रुपये प्रताप पवार यांनी आपल्या दुसऱ्या कंपनीमध्ये वळवल्या आहे. याची पूर्ण चौकशी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि भारत सरकारचा कंपनी मंत्रालय आणि ईडीनी करावी अशी माझी मागणी आहे. मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी यात लक्ष द्यायचं मान्य केलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.